श्री सिद्धेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय नागज येथे 10वीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्याच्या निमित्तानं सदिच्छा समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नागजचे माजी सरपंच माननीय संजय सूर्यवंशी हे होते. श्री RP Desai sir यांनी प्रास्ताविक करून प्रमुख पाहुणे व मान्यवरांचा परिचय करून दिला. विद्यार्थ्यांनी भावपूर्ण भाषणे करून आपली शाळा व शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. सौ स्वामी मॅडम यांच्या हस्तलिखिताचं प्रकाशन माननीय संजय सूर्यवंशी यांच्या हस्ते झालं. माजी सरपंच संजय सूर्यवंशी, माजी प्राचार्य माननीय कोरे सर, पत्रकार माननीय शशिकांत पोरे यांनी आपले मनोगत व्यक्त करून मुलांना शुभेच्छा दिल्या. श्री मोहसिन बारसकर सर यांनी सूत्रसंचालन केलं. प्राचार्य मिसाळ सर, पर्यवेक्षिका सौ स्वामी मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षिका, स्टाफ, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. वर्ग शिक्षक श्री देसाई सर व सौ गायकवाड मॅडम यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले होते. सौ गायकवाड मॅडम यांनी आभार मानले व भावपूर्ण कार्यक्रमाची सांगता झाली.